नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. saoner विधानसभा मतदारसंघात आता घराणेशाहीचा मुद्दा जोर धरू लागला आहे. माजी मंत्री न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक लढवू शकत नाही म्हणून त्यांची पत्नी अनुजा केदार यांना तिकीट मिळवून दिली आहे. हाच मुद्दा आता विरोधकांनी उचलून धरला असून घराणेशाही हा सावनेरात कळीचा मुद्दा बनला आहे. माजी मंत्री sunil kedar हे saoner विधानसभा मतदारसंघाचे गेल्या 30 वर्षांपासून प्रतिनिधित्व करत आहेत. इतका दीर्घकाळ आमदार असतानाही saoner क्षेत्राचा विकास झाला नसल्याचे मतदार सांगतात. अवैध धंद्यांना अभय असल्याचा आरोप विरोधक करतात. Nagpur जिल्हा मध्यवर्ती बँक आर्थिक घोटाळ्यात सहभागी असल्याचा ठपका त्यांच्यावर आहे. त्यांच्यावरील दोष सिद्ध झाल्याने न्यायालयाच्या निर्णयानुसार त्यांना निवडणूक लढवण्यास बंदी देखील आहे. सत्ता घरातच राहावी या विचाराने त्यांनी आपला उत्तराधिकारी कार्यकर्त्याला न करता पत्नीला करण्याचे ठरवले. त्यातूनच त्यांनी पत्नी अनुजा यांच्या उमेदवारीची मागणी काँग्रेस हायकमांडकडे केली, ती मान्यही झाली. यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड रोष आहे. कार्यकर्त्यांनी सतरंजाच उचलायच्या का असा सवाल कार्यकर्ते करतायत. sunil kedar हे काँग्रेसचे नेते आहेत. saoner येथे त्यांच्या पत्नी काँग्रेसच्या उमेदवार अनुजा केदार यांचा ते प्रचार करतायत. तर दुसरीकडे रामटेक मतदारसंघात काँग्रेसचे बंडखोर उमेदवार राजेंद्र मुळक यांच्या प्रचारात ते व्यस्त आहेत. काँग्रेस हा महाविकास आघाडीतील घटक पक्ष आहे. रामटेकमध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे विशाल बरबटे आहेत. या मतदारसंघात केदारने आघाडी धर्माचा तिलांजली दिली आहे. त्याच्यासोबतच खासदार श्याम बर्वे आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा रश्मी बर्वे यांनीही मुळक यांना उघड पाठिंबा दिलाय. पक्षश्रेष्ठींनी राजेंद्र मुळक यांच्यावर कारवाई केली आहे. घरात उमेदवारी असलेल्या केदारांवर आणि खासदार बर्वे यांच्यावर कधी कारवाई होणार असा सवाल काँग्रेस कार्यकर्ते विचारतायत.